महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
आज ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांची बीड येथे विराट सभा. चंद्रकांत खरात. ग्रामीण भागातून होत आहे अशोक हिंगे यांच्या विजयाचा निर्धार. वंचित बहुजन आघाडीचे बीड लोकसभा उमेदवार अशोक हिंगे पाटील यांच्या लोकसभा निवडणुकीच्या प्रचारार्थ दिनांक 8 मे 2024 रोजी आज बीड शहरात सायंकाळी 5 वाजता वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या विराट सभेचे आयोजन करण्यात आले असून या सभेत बीड जिल्ह्यातील सुजाण नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे व ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांचे हात बळकट करण्याकरिता वंचित बहुजन आघाडीचे बीड लोकसभेचे उमेदवार अशोक हिंगे पाटील यांना भरघोस मताने निवडून देऊन लोकसभेत वंचित घटकांचा आवाज उठवण्याकरिता पाठवायचे आहे, असे ज्येष्ठ नेते चंद्रकांत खरात यांनी केज तालुक्यातील युसुफ वडगाव येथे कार्यकर्त्यांशी, नागरिकांशी संवाद साधताना म्हणले आहे. लोकसभेचे उमेदवार अशोक हिंगे पाटील यांच्या बीड जिल्ह्यातील ग्रामीण भागामध्ये ठिकठिकाणी प्रचारसभा होत आहेत. ॲडव्होकेट बाळासाहेब तथा प्रकाश आंबेडकर यांच्या विराट सभेला गाव, तांडा, वाडी वस्ती मधील जास्तीत जास्त नागरिकांनी उपस्थित राहावे, असे आवाहन त्यांनी केले आहे. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे केज तालुका अध्यक्ष बाबासाहेब विठ्ठल मस्के यांनी कार्यकर्ते व नागरिकांना ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या बीड येथील सभेला कशा पद्धतीने उपस्थित राहता येईल यासाठी नियोजन सुरू आहे. ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या आदेशाने आम्ही बीड लोकसभेचे उमेदवार अशोक हिंगे पाटील यांना निवडून देण्यासाठी ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर लढवत आहोत, असे त्यांनी बोलताना स्पष्ट केले आहे. पुढे बोलताना चंद्रकांत खरात सर म्हणाले की आमचे वरिष्ठ व सर्व सहकारी हे ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांची बीड येथील रेकॉर्ड ब्रेक करणारी ही सभा घेण्यासाठी अहोरात्र मेहनत घेत असून तथा निर्धार वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी केला आहे. वंचित बहुजन आघाडीचे बीड लोकसभेचे उमेदवार अशोक हिंगे पाटलांच्या प्रचारार्थ गावागावांमध्ये मोठी यंत्रणा उभारण्यात आली असून प्रचाररथ, बॅनर यासह पटनाट्य, कलापथक अशोक हिंगे पाटील यांच्या विजयासाठी कार्यान्वित करण्यात आली आहे. गाव जिथे वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकारी उभारण्यात आला असून गेल्या 8 दिवसांपासून अशोक हिंगे पाटलांच्या प्रचारार्थ वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते संपूर्ण बीड जिल्हा पिंजून काढत आहेत.
महाराष्ट्र टुडे न्यूजसाठी प्रतिनिधी तात्या गवळी, बीड.
नमस्कार, मी अशोक सुखदेवराव हिंगे पाटील, बीड लोकसभा मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं निवडणूक लढवत आहे. माझ्या प्रचारासाठी सध्या बाळासाहेब आंबेडकर यांच्या उपस्थितीमध्ये सत्ता परिवर्तन महासभेचं दिनांक 8 मे रोजी पारसनगरी माने कॉम्प्लेक्स येथे आयोजन केलेलं आहे. या सभेला सध्या बाळासाहेब आंबेडकर, प्रदेश उपाध्यक्ष फारुखभाई अहमद, प्रदेश उपाध्यक्ष सरोजिनीजी बनसोडे आदी मान्यवर या ठिकाणी मान्य मार्गदर्शन करणार आहेत. तरी बीड शहरातील, बीड जिल्ह्यातील सर्व मतदार बंधू आणि भगिनी, वंचित बहुजन आघाडीचे सर्व जिल्हा पदाधिकारी, तालुका पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं अशा प्रकारची मी विनंती करतो. जय शिवराय, जय भीम.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.